नाही, इनपुट tax क्रेडिट मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही ठरवायचं की आपण कॉम्पोजिशन स्कीम घ्यायची आणि ITCला नाही म्हणायचं, की रेग्युलर 18% tax भरायचा आणि ITCचा बेनिफिट घ्यायचा इनपुट tax क्रेडिटचा. हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. ठीक आहे. त्याच्या पुढे रजिस्ट्रेशनची लिमिट मी तुम्हाला सांगितले, हां, ITC पण सांगितलं. त्याच्या पुढचा विषय येतो इनव्हॉइसिंग, बरोबर आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण इतर लोकांवर एकतर खूप मोठ्या प्रमाणात अवलंबून असतो किंवा सगळा कारभार एकाच व्यक्तीच्या हातात असतो. दोन्हीही गोष्टी घातक आहेत बिझनेसच्या दृष्टीने. दुसऱ्यावर अवलंबून राहिलं तर काय होतं, एक यूट्यूबवर मी शॉर्ट बघितला होता की एक जण लेबर कॉन्ट्रॅक्टर असतो आणि त्याच्या हाताखाली दोघं तिघं मजूर असतात आणि 2-3 महिन्यानंतर ते दोन मजूरच स्वतःच कॉन्ट्रॅक्टर होऊन जातात आणि परत 5-6 महिन्यानंतर ते काम मागायला त्या कॉन्ट्रॅक्टरकडे येतात. तेव्हा तो म्हणतो, काय हाऊस पूर्ण झाली का म्हणतात तुझी कॉन्ट्रॅक्टरची. तर तो तसा प्रकार आहे की तुमच्या हाताखाली काम करणाऱ्यांनाही काय म्हणू आपण, ॲस्पिरेशन्स असतात की आपलं स्वतःचा बिझनेस असावा आणि त्यामुळे तेही प्रयत्नात असतात. जर तुम्ही तुमच्या बिझनेसचं कंट्रोल पूर्णपणे त्यांच्या हातात दिलं तर शक्यता आहे की ते कदाचित त्यांचा स्वतःचा बिझनेस टाकू शकतात. त्यामुळे आपण काय करतो, सगळं कंट्रोल आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण मग याची अडचण काय, दुसरी बाजू की तुमच्याशिवाय बाकीच्यांना काहीच माहिती नसतं. तुम्ही आजारी पडले, दुर्दैवाने काही झालं तुमच्यासोबत, समजा बेड रिडन झाला, मृत्यू झाला, तर तुमचा बिझनेस तिथेच ठप्प पडतो, राईट. त्यामुळे आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या टीममध्ये दोघं तिघं असे पाहिजेत की ज्यांना तुम्ही काही मोजक्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या पाहिजेत. त्यातलं एक आहे tax कंप्लायन्स. म्हणजे काय, आपण रजिस्ट्रेशन घेतलं, आपलं काम काय आता की आपला बिझनेस वाढवणं आणि बिझनेस वाढवला म्हणजे त्याची रिपोर्टिंग वेळच्या वेळी होणे. रिपोर्टिंग म्हणजे काय की तुम्ही त्या महिन्याभरामध्ये जे काही सुपाऱ्या घेतल्या असतील, त्याचे जे काही तुमच्याकडे पैसे आले किंवा ज्याचं तुम्ही इन्व्हॉइसिंग केलं, भले पैसे त्याने दिले नाहीत पण तुम्ही इन्व्हॉइसिंग केलं, बिल फाडलं, ते रिपोर्ट केलं तुम्ही, बरोबर. मग आता समजा 1 एप्रिलला तुम्ही एखाद्या कार्यक्रमाची सुपारी घेतली, बरोबर, तर त्या 1 एप्रिलच्या कार्यक्रमाचं इन्व्हॉइस तुम्ही कार्यक्रमाच्या आधी देखील देऊ शकता 1 एप्रिललाच, किंवा 31 मार्चलाही देऊ शकता. आपण आता जास्त अवघड नको करायला ही प्रक्रिया. आपण असं म्हणू की 1 एप्रिलला कार्यक्रम झाला आणि तुम्ही काय केलं, 1 एप्रिलला त्याला इनव्हॉइस दिलं. किती रुपयाचं दिलं? समजा 100 रुपयाचं दिलं. मी 100 रुपये याच्यासाठी सांगतो, मला माहिती आहे 100 रुपयात एक थाळी पण येत नाही, पण हिशेबासाठी सांगतोय, ठीक आहे. तर 100 रुपयाचं त्याला इनव्हॉइस दिलं, याचा अर्थ त्या महिन्यामध्ये ते ट्रान्झॅक्शन झाल्याची ती खूण आहे. त्याने पैसे जरी तुम्हाला 1 मेला दिले तरी देखील तुम्हाला त्याचा tax एप्रिल महिन्यामध्येच दाखवावं लागेल आणि पुढच्या महिन्याच्या म्हणजे 20 मेला जेव्हा तुम्ही रिटर्न भरता GSTचं, तेव्हा त्याच्यामध्ये त्या 100 रुपयावरचा 18 रुपये tax तुम्हाला भरावा लागणार आहे. म्हणजे तुम्ही जो काही सेल केलेला असेल महिन्याभरामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये, तो तुम्हाला मे महिन्याच्या 10 तारखेला आधी सेलचा एक वेगळं स्टेटमेंट भरावं लागेल की माझा एवढा व्यवहार झाला, त्याच्यावर एवढा tax आला, एवढा tax मी देणं लागतो. हे कधी डिक्लेअर करावं लागेल? 10 तारखेला GSTR 1मध्ये. आणि GSTR 3B मध्ये म्हणजे 20 तारखेला तो जो तुम्हाला tax आला होता तो तुम्हाला भरावा लागेल. पण मग मधल्या काळामध्ये काय होतं माहिती आहे का? हे 10 आणि 20 तारखा का ठेवल्या आहेत तुमच्यासाठी? त्याचं कारण असं आहे की ज्या किराणा मालाच्या दुकानातनं तुम्ही माल उचलला एप्रिल महिन्यामध्ये, तो मे महिन्याच्या 10 तारखेला त्याच्या GSTR 1मध्ये सांगेन की मी या GSTच्या अगेन्स्ट इतका इतक्या रुपयाचा माल विकला होता. मग ते क्रेडिट तुम्हाला मिळणार आणि ते तुम्हाला 3Bमध्ये सांगावं लागणार आहे की मला हे क्रेडिट मिळालं, हे क्रेडिट मी वापरतोय. आलं लक्षात? म्हणजे मगाशी जे मी सांगितलं की 100 रुपयाची तुम्ही वस्तू विकत घेतली आणि तिला 20 रुपयाची म्हणून, सॉरी 200 रुपयाची म्हणून तुम्ही विकली, तर इथे तुमची खरेदी आणि विक्री दोन्ही ट्रान्झॅक्शन झाले त्या महिन्यामध्ये, तर खरेदीचं क्रेडिट तुम्हाला मिळेल ते 10 तारखेला दिसेल पुढच्या महिन्यात, जर समोरच्याने GSTR 1 भरलं तर. आणि ते क्रेडिट तुम्ही 20 तारखेला घेणार पैसे भरायच्या आधी. आलं लक्षात? त्यामुळे थोडक्यात तुमची GSTची टर्नओव्हरची लिमिट ही 20 लाख रुपये आहे. ज्या दिवशी तुम्ही ती क्रॉस करता तिथून पुढे 1 महिन्याच्या आत रजिस्ट्रेशन घ्या, नाहीतर मग परत भविष्यामध्ये तुम्हाला पेनल्टी लागते की तुम्ही त्या तारखेच्या आत रजिस्ट्रेशन का नाही घेतलं म्हणून. ठीक आहे, आम्ही अधूनमधून तुम्हाला भेटायला येत असतो. जर तुमचा बिझनेस वाढला आहे असा आमच्याकडे बातमी आली आणि तुम्ही जर का tax भरत नाही आहे म्हटलं तर आमचे लोक येतात, तुमच्यापैकी काही जणांना माहिती असेल. ठीक आहे, मी नावं घेणार नाही पण व्हिजिट्स चालू असतात, बरोबर.
त्यामुळे वेळीच रजिस्ट्रेशन घेणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरं, नुसतं रजिस्ट्रेशन घेऊन चालत नाही, आपल्याला ठरवावं लागतं की 18%च्या कॅटेगरीमध्ये आपण बसायचं की 5%च्या कॅटेगरीत बसायचं. 18%च्या कॅटेगरीत बसल्याचा फायदा काय? तुम्हाला क्रेडिट मिळू शकतं तुमच्या खरेदीवरचं, ते तुम्ही पुढे वापरू शकता tax भरताना. 5%च्या कॅटेगरीमध्ये असं आहे की तुम्हाला मागचं क्रेडिट मिळत नाही खरेदीवरचं, पण तुमची किंमत कमी राहू शकते. चॉईस तुमची आहे, ठीक आहे. आणि तिसरं महत्त्वाचं, तुम्हाला रिटर्न वेळेवर भरायचे आहेत, ठीक आहे. आता हे सगळं झालं की आपला व्यवहार एकदम शांततेत चालू आहे अशा पद्धतीत. समजा तुम्हाला मुंबईचं किंवा नागपूरचं अधिवेशनाचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं केटरिंगचं, तर मग तुम्ही काय कराल? सगळ्या वस्तू तुम्हाला चॉईस आहे, एक तर तिथे एखादा डीलर बघायचा, त्याच्याकडनं माल उचलायचा, नाही तर इथून घेऊन जायचा, बरोबर आहे. जर तुम्ही तो माल इथून घेऊन जायचं ठरवलं मुंबईपर्यंत किंवा नागपूरपर्यंत, आणि त्या मालाची किंमत जर का 50,000च्या पुढे असेल तर तुम्हाला डिक्लेअर करावं लागतं गाडी आधी निघायच्या आधी. आलं लक्षात? ते डिक्लेअर करायला आपण काय म्हणतो त्या फॉर्मला? ई-वे बिल म्हणतो, इलेक्ट्रॉनिक वे बिल. म्हणजे लॉरी रिसीट असते की नाही, लॉरीची पावती. तसंच फक्त ते gst अथॉरिटीला समजावं म्हणून त्याला आपण ते वेगळं मेकॅनिझम आणि वेगळी फॅसिलिटी दिलेली आहे. ते ई-वे बिल कोणीही तयार करू शकतं. कोणी म्हणजे कोण? एक तर तुम्ही स्वतः केटरर जे सर्व्हिस देत आहेत ते, किंवा तुमची सर्व्हिस जे घेत आहेत ते, दोन्ही जर का रजिस्टर्ड व्यापारी असतील तर. ई-वे बिल जर का तुम्ही नाही काढलं, समजा तुम्ही 2 लाखाचा माल उचलला आणि तो ट्रकमध्ये टाकून समजा तुम्ही पाठवला नागपूरला किंवा मुंबईला, आणि मध्ये कुठे टोल नाक्यावर इंटरसेप्शन झालं, तुमचं वाहन पकडलं आणि तुमच्याकडे जर का त्याचा पुरावा नसेल ई-वे बिल, तर 200% पेनल्टी आहे. म्हणजे मग खरंच तुम्ही तिकडे काय कराल, स्वतःच्या पैशाने लोकांना खाऊ घालाल, बरोबर की नाही? मग ती चॅरिटी होईल. गव्हर्नमेंटला 200% येईल ना, tax 100 रुपये यायचा होता तिथे 200 येईल, म्हणजे tax तर भरायचाच आहे 100 रुपये, प्लस त्याच्यावर डबल पेनल्टी, म्हणजे 100च्या ऐवजी 300 रुपये येतील. आम्ही नाही म्हणू का? अधूनमधून आम्ही असंच 2-3 महिन्यातनं त्यामुळे इंटरसेप्शन ड्राईव्ह घेत असतो. आलं लक्षात? त्यामुळे जेव्हा आपल्याला राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर मोठं व्हायचं असेल, कॉन्ट्रॅक्ट्स घ्यायचे असतील, टेंडर्स घ्यायचे असतील, तर त्या केसमध्ये नुसतं gst registration number असून चालत नाही, आपल्याला gst कंप्लायंटसुद्धा असावं लागतं. gst compliant म्हणजे काय, की जे काही नियम आहेत त्याचं आपल्याला काटेकोरपणे पालन करता यायला पाहिजे.
आलं लक्षात? रिटर्न भरणे, ई-वे बिल भरणे जिथे जिथे गरज आहे या गोष्टी. ई-वे बिल भरतो म्हणून काही एक्स्ट्रा tax भरावा लागतोय का तुम्हाला? नाही. तुम्हाला फक्त ते जाहीर करायचं असतं की बाबा माझा माल पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत चाललेला आहे, त्याची इनव्हॉइस व्हॅल्यू एवढी आहे, त्याच्यावर एवढा tax भरणं आहे. तो tax तर तुम्हाला पुढच्या महिन्याच्या 10 तारखेला दाखवायचा आहे आणि 20 तारखेला भरायचा आहे, त्याच्यात काही बदल नाही आहे. आलं लक्षात? तर it is in your interest की या गोष्टींची आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे. नंतर गव्हर्नमेंटला जर का तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला तर एक गोष्ट काय होते माहिती आहे का? गव्हर्नमेंटचे ऑफिसेस तुमचा TDS करतात. TDS म्हणजे काय? Tax deduction at source, right? म्हणजे तुमचा tax जागच्या जागी 1% ते काय करतात? कापतात आणि तो त्यांच्या रिटर्नमध्ये दाखवतात की आम्ही अन्नपूर्णा केटरिंग सर्व्हिसेसला 100 रुपयाची त्यांच्याकडनं सर्व्हिसेस घेतली, 18 रुपये त्यांना tax देणं लागत होता, त्यापैकी 1 रुपये ऑलरेडी आम्ही कट केलेला आहे. त्या 1 रुपयाचं TDS त्यांनी जर का दाखवला तर तुम्हाला क्रेडिट मिळतं. आलं लक्षात? तुम्हाला पुन्हा काय करायचं आहे? 18 रुपयेच भरायचे, तो 1 रुपये तुम्हाला परत मिळतो. आलं लक्षात? मग हे TDSचं मेकॅनिझम कशासाठी ठेवलं असेल बरं? की तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे आणि तुम्ही tax भरायचा आहे, उद्या तुम्ही डिक्लेअर नाही केला तर. म्हणून गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन्सला सांगितलेलं आहे की TDS केल्याशिवाय बिल द्यायचं नाही. आलं लक्षात? म्हणजे थोडक्यात आपल्या जबाबदारीपासून आपल्याला तर पळता येणार नाहीये, ती जास्तीत जास्त सोपी सहज कशी होईल याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. आलं लक्षात? पूर्वी खूप कॉम्प्लिकेशन्स होते की गुड्स वेगळे, सर्व्हिसेस वेगळे, मग हे गुड्सचा सप्लाय की सर्व्हिसेसचा सप्लाय. आता तसं काहीच राहिलेलं नाही. आता केटरिंग सर्व्हिस आहे ना 18%, कॉम्पोजिशनमध्ये जायचं आहे का 5%. बरं, कॉम्पोजिशनमध्ये जर तुम्हाला जायचं असेल आणि तुम्हाला उद्या कर्नाटकातलं कॉन्ट्रॅक्ट मिळालं किंवा इंदोरचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, आपण बघतो ना आपल्या शहरात पण मोठमोठे लग्न होतात, काही केटरर्स बाहेरून येतात, येत असतील ना, दिल्लीमधनं, मध्य प्रदेशमधनं, राजस्थानमधनं येत असतील ना. मग आता ते बाहेरून येतात तर मग त्यांना जेव्हा ते इकडे सर्व्हिस देतात ना तेव्हा त्यांना दोन राज्यांमध्ये हा व्यवहार झालेला आहे. म्हणजे कसं, समजा राजस्थानचा केटरर आहे, राजस्थानचा सोडा, आपण म्हणू महाराष्ट्रातला आपला केटरर आहे या शहरातला, तुम्हाला उद्या दिल्लीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन सर्व्हिस देणार, बरोबर आहे? सर्व्हिसेस कुठे कन्झ्युम झाल्या? दिल्लीला. सर्व्हिसेस देणाऱ्या माणसाचं रजिस्ट्रेशन कुठे होतं? आपल्या शहरात. दोन राज्यांमधला व्यवहार झाला की नाही हा? याला म्हणतात आंतरराज्य व्यवहार. ठीक आहे, दोन राज्यांमधला. ठीक आहे. मग आता त्या केसमध्ये इथे जेव्हा तुम्ही सर्व्हिस देता ना संभाजीनगरमध्ये, तेव्हा तुम्ही CGST आणि SGST, सेंटरचा आणि स्टेटचा, असं त्याचे दोन भाग करतात. 100 रुपयाची थाळी, 18 रुपये tax, 9% CGST, 9% SGST. तीच 100 रुपयाची थाळी आपण दिल्लीमध्ये जाऊन विकली तर त्याच्यावर पण 18%च tax, पण त्याला म्हणणार IGST. काय म्हणणार? IGST. Supply काय दाखवणार आपण? दिल्लीचा. आणि मग तो 18%तला 9% पुन्हा दिल्लीला मिळणार, 9% केंद्राला मिळणार. जो माणूस राज्याच्या बाहेर ज्याला सर्व्हिसेस द्यायच्या आहेत तो कॉम्पोजिशन स्कीममध्ये जाऊ शकत नाही. ज्याचं 1.5 कोटीच्या पुढे टर्नओव्हर जातं तो कॉम्पोजिशन स्कीममध्ये जाऊ शकत नाही. म्हणजे थोडक्यात कॉम्पोजिशन स्कीम ही छोट्या व्यापाऱ्यांना दिलेली आहे की बाबा त्यांना कंप्लायन्सचा त्रास नको, सोपं सुटसुटीत व्हावं म्हणून. आलं लक्षात की किती जणांकडनं खरेदी केली, त्याचा काय tax आहे, त्याचं काय क्रेडिट घ्यायचं, परत त्याला आपण माल पाठवला होता का, मग पुन्हा ते क्रेडिट रिव्हर्स करा वगैरे, या सगळ्या त्रासातून त्याची सुटका व्हावी म्हणून त्याला काय केलं आपण की बाबा तुझा जो काही वर्षभरामध्ये उलाढाल होईल ती उलाढाल मोजायची, त्याचे 5% काढून टॅक्समध्ये भरायचे, संपला विषय. आलं लक्षात? पण समजा त्याचं 1.5 कोटीच्या पुढे टर्न ओव्हर गेलं तर मग तो छोटा व्यापारी राहिला का? नाही. कॉम्पोजिशनवाल्यांना 3 महिन्यातनं एकदा रिटर्न भरावं लागतं, ठीक आहे. रेग्युलरवाल्यांना महिन्यातून एकदा. आता हे झालं कॉम्पोजिशनचं. मी मगाशी जे उदाहरण दिलं, इथला केटरर दिल्लीत जाऊन सर्व्हिस देत असेल किंवा राज्याच्या बाहेर जाऊन सर्व्हिस देत असेल, बुऱ्हाणपूरमध्ये गेले, कर्नाटकात विजापूरला गेले, अजून गोव्यामध्ये गेले, सर्व्हिस दिली, तर ते इंटरस्टेट ट्रान्झॅक्शन झालं ना. त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही कॉम्पोजिशन स्कीममध्ये राहू शकत नाही. म्हणजे तुम्ही 1.5 कोटीच्या खाली जरी तुमचं टर्नओव्हर असलं, तुमचं कॉम्पोजिशन असेल, तर तुम्हाला बाहेरचं कॉन्ट्रॅक्ट घेताना रेग्युलर स्कीममध्ये यावं लागतं. आलं लक्षात? याच महत्त्वाच्या काही 4-5 गोष्टी आहेत, ठीक आहे. तुम्हाला याच्याशिवाय अजून कुठलीही काही अडचण असेल तर तुम्ही आमच्या ऑफिसला येऊ शकता, विचारू शकता, किंवा धूत साहेब इकडे आलेले आहेत. धूत.